सांगलीतील संजयनगर येथे अवैध गांजावर एलसीबीची कारवाई, एक जण अटकेत, 1 किलो 200 ग्रॅम गांजा जप्त. सांगलीतील संजयनगर येथे अवैध गांजा विक्रीवर एलसीबीने कारवाई करत तब्बल 1 किलो 200 ग्रॅम वजनाचा 36,580 रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी एकाकडून जप्त करण्यात आला असून अमीर मुसा जमादार, वय 32, राहणार हनुमाननगर, सांगली असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार संजयनगर येथील मंगळवार बाजार ठिकाणी गांजा विक्रीसाठी एकजण येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून संशयित अमीर मुसा जमादार, राहणार हनुमाननगर, सांगली याला पोलिसांनी ताब्यात घेतले व त्याच्या जवळून 1 किलो 218 ग्रॅम वजनाचा तयार गांजाचा माल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सलमान कमरुद्दीन मुल्ला, राहणार कनवाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर याने सदरचा गांजा विक्रीकरता दिला असल्याची माहिती दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कडेकर, अमोल ऐदळे ऐनापुरे, संकेत मगदूम, आमसिद्ध खोत, इम्रान मुल्ला, अतुल माने, बाबासाहेब माने, आनंद कुडाळकर, सोमनाथ पतंगे, रोहन गस्ते यांनी केली आहे.